मित्रांनो, मी सध्या स्वामी समर्थ दूध शीतकरण केंद्र शेळवे या ठिकाणी आहे. मित्रांनो, माझी नम्र विनंती आहे, लोकसभेच्या निवडणुकीचे मतदानाचा एक टप्पा पूर्ण झालेला आहे. देशामध्ये उर्वरित 6 टप्पे व महाराष्ट्र राज्यामध्ये अजूनही 4 टप्पे शिल्लक आहेत. मित्रांनो, तरी जास्तीत जास्त नवमतदार तरुणांनी मतदान करावे असे मी तुम्हाला जाहीर आवाहन करीत आहे. मित्रांनो, हे पाठीमागील आपले स्वामी समर्थ दूध शीतकरण केंद्र शेळवे या ठिकाणी 5 एप्रिल रोजी सुरू करण्यात आलेले आहे. मित्रांनो, हे दूध शीतकरण केंद्र पंढरपूर पुणे जुना पालखी मार्ग शेळवे या ठिकाणी आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या दूध शीतकरण केंद्राचा लाभ घ्यावा अशी विनंती करण्यात येत आहे. मित्रांनो, तरी न चुकता तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीसाठी मतदान करावे अशी मी तुम्हाला विनंती करीत आहे. मित्रांनो, मी सध्या स्वामी समर्थ दूध शीतकरण केंद्र शेळवे या ठिकाणी आहे. मित्रांनो, तरी पुन्हा एकदा माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, नवमतदार तरुणांनी न चुकता लोकसभेसाठी मतदान करावे. मित्रांनो, आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कॉमेंटही करा मित्रांनो.